श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि तुम्ही या आधीचा व्हिडिओमध्ये बघितलंच देवपूजा वगैरे. तर त्यानंतर मग मी केली होती साफसफाईला सुरुवात. तर इथं बाजरीच्या गोण्या मी वाळायला टाकल्या, कारण ऊन आता सध्या उन्हाळ्यात बाजरी वगैरे वाळवून ठेवली मग टेन्शन नाही वर्षभर. त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप असं काय म्हणते तर खूप पसारा निघाला होता. मग म्हटलं चला घ्यावं आवरून. तर आज काय आमचे साहेब नव्हते आवरू लागायला, आम्हीच होतो, मी आणि मुलं. तुम्ही पुढं बघाच आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला बघा आजची क्लिनिंग. तर आज मुलं होते घरी, मग मुलं मला थोडंफार आवरू लागत होते, पण खरंच मुलांची खूप मदत होती. आणि एकटा एकट्या माणसाला नाही होत एवढं, म्हणजे कारण मुलांचं काम दिसून येत नाही, ते छोटे छोटे कामं पटपट करून मोकळे होते तर. आणि आपण एकट्या माणसानं किती पण केलं तरी काम नाही, म्हणजे जास्त थकल्यासारखं होतं, पण मुलं करतात तेवढं तेवढं. तर इथं मग आम्ही बाजरीवरती टेरेसवर नेऊन वाळू घातली होती. आणि तर तसं पण मी यात्रेला घरं नाही आवरले, कारण आम्हाला सुतक होतं आणि अडीअडचणी पण होत्या. मग फक्त आम्ही धुणे वगैरे धुतले, म्हणजे आपले कपडे, आणि फक्त मग शेरणी वाटली होती. त्याच्यामुळं घरं क्लिनिंग करायची राहिली होती, पण ते मग आम्हाला सवय झाली आहे दरवर्षी ते प्रत आम्ही असं नवरात्रासारखं आवरतो त्याच्यामुळं. आणि म्हणून मग म्हटलं यात्रा जरी झाली असली तर क्लिनिंग करून घेऊ, कारण आपण रोज तर आवरतोच, पण जी अशी डीप क्लिनिंग असते ती वेगळीच असते आणि तिने घर पण एकदमच छान होतं. तर तुम्ही बघू शकता पसारा, कारण घर किती मोठं असलं किंवा छोटं असलं तर शेतकऱ्याच्या घरात पसारा हा असतोच, कारण धान्य ते भरलेलं असतं उलट घर जास्त म्हणजे नाही का. आणि इथं मग आम्ही तरी वरती लेफ्टवरती नाही आवरलं, कारण मला वरती चढून नाही जमत. मी फक्त मग खालचं. तर मला वाटलं होतं आमचे साहेब आवरू लागते, पण त्या दिवशी मला वाटतं ते मकाला गेले होते. ह्या वर्षी ना खूप म्हणजे दुष्काळ, जनावरांचं खूप म्हणजे खूप चाऱ्याचं इतकं अवघड झालं आहे आमच्याकडं, म्हणजे हिरवा चारा काहीच नाही राहिला. त्याच्यामुळं दोन दिवस झाले का त्यांना चारा आणायला जावं लागतं आहे. आणि हे बघा टिपाड फुल भरलं आहे भांड्याने, ते एवढं कॅप्चर नाही झालं, कारण माझे जेवढे वापरायचे त्यापेक्षा याच्यात जास्त भांडे आहेत, ताटं ते एक ते एक म्हणजे खूप आहेत खाली. आणि हे पण म्हणजे इतके भांडे आहेत का बस. म्हटलं चला दाखवावं तुम्हाला थोडंसं.
आणि काय होतं मग असं वरती वरती इतकी बारीक धूळ येते उन्हाळ्याची त्याची आणि एवढे भांडे वापरण्यात जात नाहीत, म्हणून मग मी असं टिपाडात ठेवले तर पण ते अस्ताव्यस्त कसे झालेत, कारण असं जर मध्ये कुणी आले पाहुणे वगैरे तर त्यावेळेस काढण्यात गेले का खालीवर होतेत, म्हणून ते तसे येतं, नाहीतर मी व्यवस्थित लावले होते. आणि इकडे बघा ह्या शेंगा माझ्या चुलतीने दिल्या होत्या, पण ते काय वल्ल्या असताना भाजून खाण्यात नाही गेल्या. आणि बघा आता म्हणजे तुम्ही म्हणता सगळा पसारा तसाच आहे तर तसं नाही, म्हणजे झाड लोट त्यात जाळे ते खूप निघतेत. आणि आता इकडची रूम तर मा माझं डोक्यात कसं होतं, मुलं आहेत तर आज सगळं जेवढं होईल तेवढं तरी क्लीन करून घ्यायचं, पण मध्येच काय म्हणतात ना ठरवलेलं होत नाही. आणि मध्येच मला काम पण आलं होतं बघा तुम्ही पुढं, कारण आपण जे म्हणजे कधी कधी नाही का ठरवतो तरी काम होत नाही पूर्ण, पण तरी पण उद्याचं काम मी आजच करून घेत असते आणि माझं ते होतेत पण सक्सेस, थोडं थोडा होतो त्रास. पण हे बघा मी त्या दोन रूम झाल्या क्लीन. आणि मध्येच मला बँकेत जाण्यासाठी आमच्या भाऊंचा भाऊ आणि ताई जाणार होत्या, मग त्यांच्यासोबत जायचं होतं, मग मी तिकडं गेले, त्याच दोन रूम आवरल्या, हॉल किचन तसंच राहिलं मग. आणि किती नाही म्हणलं तर दोन एक घंटे तरी गेलेच. आणि मग तिथून आले आणि नंतर मग जनावरांचं काम ते ठरलेलंच आहे, म्हणून मग दोनच रूम झाल्या त्या आज. आता बघूया उद्या बिद्या. आणि मग नंतर जनावरं आमच्या दिवसभर गाया मोकळ्या असतात आणि मग नंतर चार ते पाचच्या टायमिंगमध्ये, कारण ऊन जास्त आहे त्याच्यामुळं थोडं लेट पण करतो आता सध्या बांधायला, कारण एका जागेवर बांधल्यावर खूप ऊन लागतं. मग हे बघा हे मोकळे आहेत इकडं आणि मग त्यांना बांधून मग कुट्टी वगैरे टाकायची, शेण टाकायचं. आणि का या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं सकाळपासूनचं म्हणजे नाही का देवपूजा वगैरे, आणि त्यात थोडेसे पॉझिटिव्ह पण थॉट सांगितले होते, तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा. आणि जर तो व्हिडिओ जर नसन बघितला तर तो पण बघा, कारण त्यात मला जे वाटलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हे बघा शेण वगैरे टाकायचं, पडवी झाडायची आणि कुट्टी वगैरे टाकायची. तर मुलं खूप मदत करतात, हे नसल्यावर करतात. आमचे साहेब जर नसले तर मुलं मदत करतात, साहेब असल्यावर मग नाही करत. आणि मग आम्ही पण नाही सांगत, पण मग एकटीला मला एवढं सगळं नाही हँडल होत, मग त्याच्यामुळं मुलं करू लागतात. आणि चला मुलांना पण सवय लागते थोडीफार कामाची, तसं तर मग ते खेळतातच, एन्जॉय पण करतात. गावाकडं असल्याचा एक फायदा आहे, मुलं खूप एन्जॉय करतात.
आणि नंतर मग इकडचं पडवी वगैरे झाडून सगळं आवरून मग मी मशीन केलं होतं इथं चालू. तर हे मशीन यांनी आमचा टॅम्पू धुण्यासाठी आणलं होतं. पण मग मला तरी हे वट्टे वगैरे धुवायला खूप बेस्ट वाटतं, मला तर खरंच खूप आवडतं. फक्त जोडून द्यायचंच, पहिल्यांदा मी जोडायचं नव्हते शिकले, मग यांच्या प्रत्येक वेळेस दोन तीन दिवसापासून यांना म्हणावं लागायचं ते जोडून द्या जोडून द्या, पण आता मी स्वतः जोडते. आणि हे बघा प्रेशर मुलांना आवडतं पण आपल्याला समाधान नाही वाटत ते धुतल्याचं, त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ प्रेशरने पाणी मारून दिलं, मग नंतर मीच धुतले. हे दोन्ही वटे पोर्च हा वटा इतकं छान निघतं म्हणजे नाही का हाताने वगैरे चोळीत पुशीत बसण्याची काहीच गरज नाही पडत. आणि मला तरी खूप आवडतं हे प्रेशरचं. आणि मध्ये मध्ये तर ते गा डेअरीकडंच होतं, त्याच्यामुळं मग लय प्रॉब्लेम यायचा. आणि हे बघा इतकं छान निघतं का नाही. आणि प्रेशर पण आपल्याला कमी जादा पण करता येतो नाही. मग दोन रूम प्लस बँकेत जाऊन आले, जनावरांचं आवरून आले आणि मग नंतर हे दोन्ही वट्टे धुतले मी. इतकं छान वाटतं मला तरी असं वाटतं रोज चालू करा, पण हे खवळतेत कारण पाणी नाही आहे सध्या. पाणी याला खूप कमी लागतं बरं का, कारण आपण बादलीने किंवा मोठी आपली नळी असते ते जर धुतलं ना जास्त पाणी लागतं. ह्या प्रेशरला अजिबात पाणी वगैरे नाही लागत. आणि मला तरी खूप आवडतं हे. आणि नंतर बघा रात्रीवरती टेरेसवर आलो होतो मी आणि प्रणव, कारण
मग बाजरी गोळा केली आम्ही दोघांनी.
क दमल्यासारखं झालं, कारण सकाळपासून म्हणजे कंटिन्यू काम चालूच होतं, म्हणजे थोडा पण वेळ नाही भेटत बसायला. आणि मग काय बाजरी वगैरे आम्ही गोळा केली. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा नक्कीच, कारण काय होतं तुमच्या एका कमेंटने खूप उत्साह येतो आणि एनर्जी पण खूप येते. कारण आता तुम्ही माझं डेली रुटीन तर बघताच आहेत किती काम वगैरे असतं, त्यातून वेळ काढून आणि डेली रुटीन करायचं म्हणजे प्रत्येक वेळेस मोबाईल हातात घेऊन ते कॅप्चर करून प्रत्येक वेळेस खूप म्हणजे लक्षच देऊन करावं लागतं. कारण मग असं एखाद्या वेळेस जरी शूट केलं नाही तर मग असं वाटतं अरे हे कॅप्चर करायला पाहिजे होतं आपण. त्याच्यामुळं तुम्ही कमेंट नक्की करत जा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगत जा. बऱ्याच जणी व्हिडिओ बघतात खूप, म्हणजे कारण बऱ्याच जणी असं ज्यावेळेस भेटतात ना त्यावेळेस नक्की सांगतात की तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत, पण आणि कमेंट करत जा. कारण काय होतं मग तुम्ही तर बघताच एक शेतकरी लाईफमध्ये म्हणजे खूपच सगळंच कामाचं म्हणजे नाही का वेळ क वेळात वेळ काढून करावं लागतं सगळ्या गोष्टी, आणि सगळी कामं जिथली तिथं झालेच पाहिजे, कारण त्याशिवाय पर्याय पण नसतो. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.